हाय मित्रांनो, माझा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्याकडे ना एवढ्या रंगाची फुलं आहेत ना, मी दाखवते तुम्हाला सर्व फुलांचं. हे कृष्ण कमल आहे, हा गुलाबी एक झोरा आहे, ही राणी कलरची जास्वंदी आहे, याचं फूल खूप मोठं येतं. हे सफेद एक झोरा आहे, याचं फूल खूप फुललं आहे, बघा किती फुललं आहे. हे लालवाला एक झोरा आहे, हे तर खूप फुललं आहे बघा. गुलाबी जास्वंदी, ही लालवाली आहे, इथं प्रत्येक घरोघरी असतेच गावी. अबोली, हे पिवळ्या रंगाची जास्वंदी आहे, ही सफेद जास्वंदी आहे, औषधी आहे ही. सदाफुलीचं तर पूर्ण गार्डन केलं आहे मी, हे बघा. ही गवती कनेरी, हे पण कनेरीचंच आहे. वेगळ्या वेगळ्या जातीची असतात फुलं कनेरीची सुद्धा. हे पिवळं आहे, पिवळे चिनी गुलाब सारखं आहे. हे सुद्धा माझ्याकडे शोपीसची फुलं आहेत. सफेद कनेरी आहे, हे पण खूप फुलते पावसातून. हे कांचनचं फूल आहे, भुंगा कसा बसलाय बघा कांचनच्या फुलावर. गुलाब आहे, चिनी गुलाब. याच्यातली माझ्याकडे 3 रंगाची आहेत. हा एक रंग आहे, दुसरं दाखवते. हे लालवाले आहेत. ही सफेद रंगाची सदाफुली. मला फुलांचं ना खूप आवड आहे मला फुलांची. हे सफेद गोकर्णाचं आहे, याच्यात निळ्या रंगाचं पण असतं. हे पिवळं फूलसुद्धा किती छान आहे बघा, हे खूप छान आहे. गावी सगळ्यांकडे असतं आणि गार्डनमध्ये तरी असतंच असतं. हे निळ्या रंगाचं गोकर्ण, हा गोंडा आहे, पण आता पावसामुळे तो खराब झाला आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.